आता मी किती जंगलामधून जात आहे ते, कारण हा मगाशी असा काहीच नव्हता मित्रांनो, आणि मला वाटतं मी रस्ता चुकलेला आहे. तर ह्या जंगलामधून आता मला कसा तरी रस्ता काढायला लागणार आहे. आई शपथ, वाट लागली. तर ह्या जंगलामधून मित्रांनो कसा तरी आता मला रस्ता काढून जाणार नाही. तर मित्रांनो आता पावसाळासुद्धा चालू झालेला आहे, त्यामुळं आता आणि पावसाळ्यामध्ये ही जी संध्याकाळ आहे ती पावसाळ्यामध्ये संध्याकाळ आहे आणि अशा संध्याकाळमध्ये मी आता भाजत आहे तुमचे भुट्टा. भुट्टा म्हणजे काय, तर बीचवरती भेटतो त्याला भुट्टा, म्हणजे मका असतो त्याला भाजतात. तर अशा प्रकारे आपला मका झालेला आहे. तर आता त्याला मी जस्ट काढत आहे आगीमधून. तुम्हीसुद्धा मित्रांनो नक्की ट्राय करा. हे जे recipe तर नाही बोलू शकत, पण तर असेच जर तुम्ही कधी फ्रेंड जर मित्र जर कुठे गेला जंगलामध्ये तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा, तर खूप मजा येते. आणि पावसाळ्यात तर अजूनच त्याचा म्हणजे मजाच वेगळी आहे. आता मी नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या भावाच्या youtube चॅनल ज्याचं नाव आहे Baikar moresh. आज पुन्हा एकदा मी नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे आणि आज मी आलेलो तो म्हणजे शेतावरती. <clears throat> तुम्ही बघू शकता एकदम जंगल जंगल आहे आणि शेतावरती आलो ते म्हणजे आंबे काजू वगैरे त्यासाठी आलो आहेत. आणि अजून एक विशेष म्हणजे ह्यातमध्ये आपण एक मेनू बनवण्यासाठी आलेलो आहे आता, कारण पावसाळासुद्धा सुरू झालेला आहे. त्यामुळं तर तुम्ही बघू शकता पाठीमागं सनसेट आहे, त्यामुळं उलटा इफेक्ट पडतो आहे. तर मला जायचं ॲक्च्युली पाठीमागं, पण सनसेटमुळं मला असा हे इकडं करायला भाग पाडत आहे. तर चला आता काय पर्याय नाही आपल्याला. तर अशा प्रकारे मित्रांनो आता मी हा एक मेनू आणलेला आहे, तो तुम्हाला नंतर समजेलच काय आहे ते. तर नक्की व्हिडिओ त्यासाठी तुम्ही शेवटपर्यंत बघा, नक्की तुम्हाला आवडेल व्हिडिओ. आणि जर व्हिडिओ आवडले तर नक्की व्हिडिओ लाईक करा, तुमच्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण मित्रांनो तुमच्या सपोर्टची गरज आहे. जर तुमचा सपोर्ट असेल ना तर मी चंद्रावर तर नाही पण महाराष्ट्रात तरी नक्की पोचेल. तर नक्की तुमच्या सपोर्टची गरज आहे, तर नक्की तुमच्या भावाला सपोर्ट करा. तर हे बघा मित्रांनो, अशा पूर्ण घनदाट जंगलामधून मी आलेलो आहे फायनली शेतावरती. तर मित्रांनो आता वाजलेले ते म्हणजे 5:20. तर हे असे आंबे दिसत आहेत, ते आपण नंतर घेऊन जाऊ, कारण अजून मला पुढं जायचं आहे खूप. त्यामुळं मी आता काय त्यांना हात नाही लावणार, आता जस्ट बघून ठेवणार. एवढ्या मोठ्या जंगलात मित्रांनो मी एकटाच आहे, कारण आपल्याला कोणाची भीती भीती वाटत नाही. आपण पहिले गावी राहिलेलो आहे मी, त्यामुळं कसा टेन्शन नाही घ्यायचं. एकदम तुम्ही बघू शकता आजूबाजूला पूर्ण जंगल. तर बघतो एखादा पडलेला बिडलेला, जर वरती झाडावर तर आंबे आहेत, पण इकडे पडलेले तर हे बघ कोणतरी खाऊन गेलं आहे, माकडं खाऊन गेलेत मित्रांनो आंबे. वाव, तर मित्रांनो हा एक आपल्याला आंबा भेटलेला आहे. वाव, एक नंबर. तर हीच तर मित्रांनो 3 आंबे भेटलेले आहेत मस्तपैकी आपल्याला.
त्यानंतर पडलेले आपल्याला आंबे, तर पडलेले आंबे भेटलेले आहेत आपल्याला. तर असेच अजून बघू आपल्याला कुठे भेटत आहेत का अजून. तर हीच मजा मित्रांनो कोकणातली. तर फायनली पोचलो आता मी शेतावर. तर तुम्ही बघू शकता माझ्यावरती काजूचं झाड एक नंबर असा वाटत आहे मित्रांनो कोकणमध्ये. तर हीच मजा आहे मित्रांनो कोकणातली. तर यावा कोकण आपलाच असा, हे बोलतात ते उगाचच नाही. आणि कोकण म्हणजे स्वर्ग, त्यात काय चुकीचं नाही मित्रांनो. चला तर मित्रांनो, मी आता फायनल पोहोचीन शेतावर माझ्या. तर तिथं आपण एक मेनू बनवायचा आहे मला, तर ते तुम्ही नक्की बघा व्हिडिओ. आणि व्हिडिओ थोडी मोठी होऊ शकते, कारण त्यामुळे मी ती दोन दोन पार्टमध्ये मित्रांनो अपलोड करणार आहे. आणि जर मित्रांनो तुम्ही जर दुसरा पार्ट नसेल बघितला तर नक्की दुसरा पार्ट पण बघा. इथे काजू पडला आहे, तर आपण तो घेऊ आता. तर हे असे आपल्याला काजू घ्यायचे आहेत, तर असं एक एक करून मी घेणार आणि मग घरी जाऊन त्या बिया मस्तपैकी ढुश पाहणार आहे. बघा अशा ह्या काजूच्या बिया मित्रांनो भेटून जातात एक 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 एक. हे बघा, तर जागेवरती मित्रांनो 3 बिया भेटल्या आपल्याला काजूच्या. आणि अजून मी शोधतो. So now I just reach in my farm.
तो उससे मेरा क्या फायदा, मुझे क्या मिल रहा है, मुझे क्या दे रहा है कोई?
You lick तुम्ही बघू शकता मित्रांनो. तर मी आता जस्ट पोचलो होते म्हणजे शेतावर. आणि हे इकडं सगळं आंबे बिंबे अजून झालेलं नाही, तो बारीकच आहे अजून. आणि हा आहे ते इकडं आंबा कलम. अजून एक कोकमचं झाड असेल इथे एक मस्त झालेला, पण तो घुशीने खाऊन टाकला, म्हणजे खालून माती काढल्यामुळं खाऊन टाकला. तर आम्ही गावी नसल्यामुळं मित्रांनो काय इकडे कोण लक्ष द्यायला नसतं, त्यामुळं खाऊन टाकला, घुशीने खाऊन टाकला, ढोरा बिरा खाऊन टाकतात. आणि इथे एक नारळीचं झाड होतं, नारळ लावलेला, तर I think तो पण खाऊन टाकला. तर असो, हां हा बघा, हा एक इथं कोकमी झाड आहे मित्रांनो, पण त्याला अजून झालेलं नाही, अजून छोटाच आहे तो. तरी आपली फ्युचर प्लॅनिंग आहे. रिलॅक्स होतो थोडा. आणि माझा आता जो मोबाईल आहे तो मी स्टँडला लावतो. तर ह्यात आहे आपला सरप्राईज मेनू. तर मित्रांनो जस्ट आता मी पोचलो होतो, म्हणजे आता थोडा रिलॅक्स होतो आणि मग तुम्हाला दाखवतो कसं काय ते. तर आपला मेनू काय आहे तो. तर मित्रांनो जर तुम्हाला ही सनग्लास आणि मी आता जो व्हिडिओ काढत आहे तो म्हणजे सेल्फी स्टिक पण आणि म्हणजे स्टँड पण आहे, म्हणजे तो दोन्ही काम करतो. तर जर तुम्हाला पाहिजे असेल आणि मोबाईल आणि म्हणजे माझ्या जेवढ्या पण मी गॅजेट वापरतो त्याचे जर तुम्हाला हवा असेल तर त्याचे लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, तुम्ही नक्की चेकआउट करा आणि तिथून ऑर्डर करू शकता. तरी महत्त्वाची इन्फॉर्मेशन मी द्यायचो राहिलेलो, तर नक्की तुम्ही माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये जा आणि तिथं चेक करा जे तुम्हाला हवं आहे ते आणि तिथून ऑर्डर करा. तर चला आता जस्ट मी पोचलेलो आहे तो म्हणजे छतावर आणि काय सरप्राईज आहे तुम्हाला आता दिसणारच आहे. मित्रांनो माकड इथेच आहे, मला वाटतंय तो बघा एक नंबर. तर मित्रांनो माकडं इथेच फिरत आहेत. तर जी पिशवी आहे माझी ती मला आता माझ्याकडे ठेवावं लागणार आहे, कारण मला आता जायचं आहे ते म्हणजे फाटी आणायला, लाकडं आणायला. तर वाईट जरी मी इथून जर नजरअंदाज केला तर सगळा घेऊन जातील ते जेवढा पण मटेरियल आहे. तर ती पिशवी माझ्याकडेच आता ठेवतो आणि जातो मी लाकडं आणायला. तर आपल्याला ह्याच्यासाठी लागणार आहे ते म्हणजे लाकडं. तर मित्रांनो कोणाला तकलीफ न देता मी चूल पेटवलेली आहे. इकडे तुम्ही बघू शकता लाकडं इकडं म्हणजे लावलेले आहे. कोणाला त्रास म्हणजे काय, तर मित्रांनो ॲक्च्युली कसं आहे की आपण जेव्हा कुठे रानाबिना जातो तर आपण म्हणजे झाडं झुडपांचा विचार न करता आपण डायरेक्ट चूल पेटवतो, म्हणजे आग पेटवतो. पण त्या झाडाबिडा त्यामुळे सुकली नाही पाहिजे, झाडाबिडा त्यामुळे प्रॉब्लेम नाही झाला पाहिजे, कारण आपण आपल्या मजेसाठी करून जातो पण ते कोणातरी प्रॉब्लेम होतो. आणि जेव्हा जेव्हा तुम्ही जेव्हा अशा वेळी चूल वगैरे म्हणजे आग वगैरे पेटवलं जंगलात जाऊन तर ती प्रॉपर विझवा आणि विझवल्यानंतरसुद्धा 15-20 मिनटं थांबा, कारण बऱ्याच वेळेला असं होतं की आपल्याला वाटतं की विझवले आपण म्हणजे आग होती ती आपण विझवून टाकले, पण ते विझत नाही. कारण माझी एक व्हिडिओ आहे ती मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये आणि आय बटनावरती देतो, तर ती नक्की तुम्ही जाऊन बघा किती म्हणजे जंगलाचं असं आपण, कारण आपण झाडं तर लावू नाही शकत, कारण आपल्याला माहिती आहे आपण झाडं नाही लावू शकत, पण जे आहे ते तरी आपल्याला जपलं पाहिजे. जे निसर्गाने ऑलरेडी आपल्याला दिलेलं आहे ते तरी आपल्याला जपलं पाहिजे, कारण आपल्याला जे करता नाही तर ते नष्टसुद्धा करण्याची आपल्याला परमिशन नाही. तर अशा प्रकारे मी ती चूल पेटवलेली आहे. आणि तर मित्रांनो आता पावसाळासुद्धा चालू झालेला आहे, त्यामुळं आता आणि पावसाळ्यामधली ही जी संध्याकाळ आहे ती पावसाळ्यामध्ये संध्याकाळ आहे आणि अशा संध्याकाळमध्ये मी आता भाजत आहे तुमचे भुट्टा. भुट्टा म्हणजे काय, तर बीचवरती भेटतो त्याला भुट्टा, म्हणजे मका असतो त्याला भाजतात. तर त्यासाठी मी आता मटेरियल आणलेलं आहे, तर का आणलेलं आहे ते तुम्हाला दाखवतो. हां, तर हा मित्रांनो आहे हा आहे मिरची पावडर मसाला, म्हणजे आपला तिखट मसाला, आणि हे आहे 2 मके. तर हे अशा प्रकारे मी आता ह्यांचा भुट्टा बनवणार आहे आणि खाणार आहे. आणि हे आहे बटर, अमूल बटर, तर वरती जेव्हा हे होईल तेव्हा. आणि हा आहे मीठ आणि हा आहे लिंबू आणि 2 मके. तर मी एकटा आहे आणि 2 मके आहेत, तर त्यामुळे मी आता एकच मका भाजणार, कारण 2 नको, कारण आणि खायलासुद्धा कोण नाही, कारण मी एकटाच आहे. त्यामुळे हा आता एक ठेवून देतो आणि एकच भुट्ट्याचा एकच मक्याचा प्रयोग करतो. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. तर मित्रांनो अशा प्रकारे आपली चूल पेटवून झालेली आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे भुट्टा आपला आता मका मी टाकलेला आहे आगीमध्ये, तुम्ही बघू शकता डायरेक्ट ऑन the spot. तर अशा प्रकारे आपला मका झालेला आहे. तर आता त्याला मी जस्ट काढत आहे आगीमधून.
पियाला पाणी नाही राहिला तरी चालेल मित्रांनो, पण हे इम्पॉर्टंट आहे. तर आता लिंबू जर आणला आहे पण कापायचा कशाने तेच मला प्रॉब्लेम पडला आहे. तर आता बघतो आधी लिंबू, आधी मीठ लावतो मित्रांनो. तर एकदम निसर्गाच्या सानिध्यात मित्रांनो, एकदम काही लाजायची वगैरे गरज नाही, कारण आपला जन्मच असा झाला आहे त्यामुळं. आणि आता हे मी हाताने नाही करू शकत कारण गरमीचे दिवस असल्यामुळं जर मसाल्याचा हात कुठं लागलं तर I know. आणि ह्याच्यावरून टाकू आपण लिंबू. एकदम मित्रांनो मस्तपैकी थंड वातावरण झालेलं आहे, कारण पावसाळ्याचे दिवस चालू झालेले आहेत आणि संध्याकाळ झालेली आहे आणि त्यातमध्ये असं गरम गरम मका, तर एक नंबर वाईब वाटत आहे मित्रांनो. आता लिंबू कापण्यासाठी मी काहीतरी मेंटॉस खातो आणि बुद्धी माझी पेटवतो.
चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ।
लिंबू कापण्यासाठी काय मला भेटलेला आहे, तर भेटलेला आहे तो म्हणजे मला करवंदीचा काटा, जे आपण करवंद खातो त्याचा काटा असा उचूक, आणि त्यांनी मी आता ह्याला होल पाडत आहे आणि होल पाडून मग त्याच्यावरती असा मक्यावरती पिलणार आहे.